नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निवडणुकीपुरतेच राजकारण मर्यादित ठेवून बाकीच्या वेळी नेहमीच विकास कामांना प्राधान्य द्यावे, ही शिकवण स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा यांनी आम्हाला दिली. त्यांच्या विचाराप्रमाणेच बोरगाव शहरातील सर्व नगरसेवक व नागरिकांना बरोबर घेऊन आपण शहराचा सर्वांगीण विकास साधत आहोत. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष पॅकेज द्यावे अशी आपण पालकमंत्र्यांकडे मागणी केली असून लवकरच याची पूर्तता होणार असल्याचे युवा नेते उत्तम पाटील यांनी सांगितले. आज बोरगाव येथे नगरपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या वैकुंठ रथ व JCB मशीनचे लोकार्पण युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष पिंटू कांबळे होते. बोरगाव शहरातील सर्वसामान्य नागरिकांना लाभ व्हावा यासाठी नगरपंचायतीच्या अनुदानातून वैकुंठ रथ खरेदी करण्यात आला आहे. यामुळे अत्यंत गरीब कुटुंबियांना याचा लाभ होणार आहे. 5 कोटी अनुदानातून बोरगाव नगरपंचायतीची भव्य अशी इमारत बांधकाम लवकरच प्रारंभ होणार आहे. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांकडे विशेष असे पॅकेजची मागणी करण्यात आली. हे पॅकेज मंजूर झाल्यास शहरातील सर्वच कामे मार्गी लागणार आहेत. विकास कामात राजकारण न करता सर्वांनाच सर्वच योजनांचा लाभ व्हावा यासाठी आपण प्रयत्न करीत असून शहराचा सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवकांचे विशेष सहकार्य लाभत असल्याचे उत्तम पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी, नगरसेवक अभयकुमार मगदूम, माणिक कुंभार, तुळशीदास वसवाडे, जावेद मकानदार, शोभा हावले, वर्षा मनगुते, अमर शिंगे, भैया अपराज, परवेज अपराज, अन्नाप्पा ढोंगे, राजू अपराज, प्रमोद जंगटे, संगाप्पा ऐदमाळे, फारुख मुजावर, इंद्रजित पवार यांच्यासह शहरवासी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
15 फायनान्सच्या माध्यमातून आज अनेक दिवसांपासून लोकांची मागणी फार दिवसांपासून होती की निधन झाल्यानंतर शववाहिका फार दिवसांपासून लोकांची एक मागणी होती. आज गाव मोठं झालं असल्यामुळे आणि व्याप्ती जास्त झाल्यामुळं वाडी वस्ती असेल, शेतात असतील आणि गावाचं सुद्धा व्याप्ती वाढल्यामुळं स्मशानभूमीला जायच्यासाठी आणि आज बघितला तर पूर्वीचे दिवस आता राहिलेले नाहीत. कुणाचं जर निधन झालं तर एखादं गरीब माणसाचं निधन झालं तर तिथं एक चार एक माणसं जमायचं सुद्धा आज मुश्किल होऊन बसलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून आम्ही शववाहिका आज बोरगाव पट्टण पंचायतीचे नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष आमच्या भारतीताई वसवाडे, त्याच पद्धतीनं सर्वच नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या शववाहिकाचं या ठिकाणी आज पूजन झालं. ते शुभारंभ म्हणजे पूजन झालं. त्याच पद्धतीनं 15 फायनान्समधून एक JCBची सुद्धा गावाला अनेक दिवसांपासून गरज होती. वेळोवेळी जास्त भाडं देऊन बाहेरचं JCB आपण पाचारण करून काम करून घेण्यामध्ये अडथळे निर्माण होत होत्या, त्याचंसुद्धा गांभीर्य लक्षात घेऊन बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून 15वा वित्त आयोग ह्याच्यातून आज JCBसुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या दोन्ही गोष्टीचा शुभारंभ आज या ठिकाणी नगराध्यक्षांच्या सानिध्यामध्ये झालेला आहे. आज लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि अशा अनेक मध्ये सुद्धा आम्ही लोकांसाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पुढील काळामध्ये सुद्धा सगळ्या नगरसेवकांच्या सहकार्याने, नागरिकांच्या आशीर्वादाने बोरगाव पट्टण पंचायतीच्या अनेक विविध विकास कामांच्या बाबतीत आम्ही कुठलंही राजकारण न करता सर्वांना बरोबरीने घेऊन त्या ठिकाणी कुठलं विकास कामामध्ये राजकारण न आणता आम्ही सगळ्यांना एकत्रित घेऊन बोरगावचा विकास साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. गेल्या 5 वर्षामध्ये सुद्धा अनेक विकास कामं बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून झाल्या होत्या. अनेक विकास कामं व्हायच्या मार्गीला आहेत आणि आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून तळे असतील, त्याच पद्धतीनं आपले पाणंद रस्ते असतील आणि गावातील रस्ते असतील, गटरी असतील आणि गार्डन असतील, या सगळ्या गोष्टींचं सुद्धा पुढच्या काळामध्ये सगळ्या एक आराखडा तयार करून आम्ही जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी असतील, आमच्या विभागाचे आमदार असतील, आपल्या विभागाचे खासदार असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने मी पहिलासुद्धा सांगितलेलं आहे की बोरगावचा विकास साधत असताना कुठल्याही पद्धतीचं राजकारण आम्ही यामध्ये आणण्याचा प्रयत्न कधीही केला नाही आणि पुढील काळामध्ये सुद्धा करणार नाही. कारण एकदा राजकारण करत असताना एक मर्यादित काळापर्यंत आपण राजकारण केलं पाहिजे आणि राजकारणाच्या निवडणुकीच्या नंतर ज्यावेळेला लोकांनी आपल्याला आशीर्वाद देतो त्यावेळेला त्या आशीर्वादाला आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी एकत्रितपणे येऊन त्या आशीर्वादाचं कुठेतरी सार्थक ठरवण्यासाठी आपण सगळं राजकारण बाजूला ठेवून आज बोरगाव पट्टण पंचायतीची इमारतसुद्धा असेल, या इमारतीच्या बाबतीतसुद्धा आमचे सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ही इमारत व्हावी, या इमारतीला 5 कोटी रुपयाची निधीसुद्धा सरकारच्या माध्यमातून मंजूर त्या ठिकाणी झालेली आहे. लवकरात लवकर तो सुद्धा काम आम्ही हाती घेत आहोत. त्याच पद्धतीनं कुंभारतळा असेल, त्यानंतर आमचं हे पाणी पिण्याचा तळा असेल, या सगळ्या तळ्याचं सुद्धा सुशोभीकरण आणि त्या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम, गाळ काढण्याचं काम हे सुद्धा भावी काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. अशा अनेक योजना असतील, या सगळ्या योजना करत असताना सगळ्यांच्या सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी असणे गरजेचे. त्या राज्यातल्या सरकारकडून आपण कशा पद्धतीनं निधी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावं हे आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशअण्णा जारकीहोळी आम्हाला सांगितलेलं आहे की मार्च झाल्यानंतर एप्रिलमध्ये नवीन बजेटमध्ये आपल्या बोरगाव पट्टण पंचायतीला एक विशेष पॅकेज त्या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि ते करतील अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करून ते एक जर पॅकेज आलं तर आपल्या सर्व काही राहिलेली कामं जी बोरगाव पट्टण पंचायतीमध्ये असतील ते सर्वच त्या पॅकेजमध्ये होऊन जातील अशी भावना आमच्या सगळ्यांची आहे. निश्चित रूपी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ते आम्ही करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये करतो असं एवढंच या ठिकाणी सांगून आज या वैकुंठ रथाचा उपयोग सर्वसामान्य गरीब जनतेला फार होणार आहे. कारण मोठ्या लोकांच्या मयत झालं तर लोक फार जमतात, परंतु एखाद्या गरीब माणसाचं मयत झालं तर त्या ठिकाणी लोक जमणं सुद्धा कठीण असतं. अशा पद्धतीने अशा वेळेला या वैकुंठ रथाची फार आवश्यकता त्या ठिकाणी भासते. ते गरज लक्षात घेऊन आज ते वैकुंठ रथ आम्ही आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या माध्यमातून लोकांच्यासाठी लोकार्पण करत आहोत. या सगळ्या गोष्टींचं विशेष मी कौतुक सगळ्या नगरसेवकांचं सुद्धा करतो, कारण सगळ्या नगरसेवकांचं कधीही कुठल्याही गोष्टीला तक्रार न करता सगळ्या गोष्टीला ते सहकार्य करतात आणि सगळ्या नागरिकांच्या सुद्धा अडीअडचणी लक्षात घेऊन भविष्यामध्ये ते काम करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझ्या दोन शब्दाला विराम देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.